नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची आता माहिती समोर आलेली आहे की आता लाडक्या ताईंनो ती बातमी म्हणजे की अकराव्या हप्त्यासंदर्भामध्ये आहे. तर आता हे अकरावा हप्ता तुमचा जे कधी मिळणार या संदर्भामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे की लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला लवकरच आता हे अकरावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता मिळालेल्या माहितीनुसार मु उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणीच्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भामध्ये आता फाईलवर आता स्वाक्षरी केलेली आहे. आता यामुळे येत्या काही दिवसांनी आता प्रत्यक्षात लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, या योजनेचा अकरावा हप्ता मे महिन्याच्या अकरा अखेरपर्यंत खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता खरे तर मे महिना संपण्यास आता फक्त सात ते आठ दिवसाचा काळ बाकी आहे आणि यामुळे आता येत्या आठ दिवसात या योजनेचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो असे आता व्यक्त करण्यात आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता दुसरीकडे काही मीडिया रिपोर्ट्समध्ये जर मे महिन्याचा अखेरपर्यंत या योजनेचा अकरा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाला नाही तर मे मे आणि जून या दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला पुढील महिन्यात म्हणजेच की जून महिन्यात खात्यामध्ये जमा केले जातील अशी आता शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. लाडक्या ताईंनो बघा, जर मे महिन्या अखेरपर्यंत पैसे जमा झाले नाही तर या योजनेचा हप्ता लांबवणार जाऊ शकतो, म्हणजेच की तुम्हाला जूनमध्ये तुम्हाला पैसे जमा होऊ शकतील. म्हणजेच की बघा लाडक्या ताईंनो, एकवीसशे प्लस एकवीसशे, बघा मे महिन्याचे एकवीसशे आणि जून महिन्याचे एकवीसशे रुपये प्लस तुम्हाला हे चार हजार दोनशे रुपये आता मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला या आठ दिवसामध्ये बघा, या सात दिवसामध्ये तुम्हाला पैसे जमा झाले नाही तर बघा जमा ज जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा लाडक्या ताईंनो, आता तीन दिवसामध्ये आता छत्तीस जिल्ह्यांमध्ये बारा बारा आहे. बघा आता छत्तीस जिल्ह्यामध्ये तीन चार दिवसामध्ये तुम्हाला आता सर्वात पहिले आपण आता जे बारा जिल्हे आहेत ते आता कोणते असणार आहे तर आबा लाडक्या ताईंनो बघा, पहिली यादी आपल्याकडे आलेली आहे. जर तुम्हाला जे पहिल्या पहिल्या दिवसाची पहिली यादी त्या बारा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ती बारा जिल्हे कोणते असणार आहे आपण पुढील अपडेटमध्ये बघणारच आहोत. लाडक्या ताईंनो बघा, तुम्हाला इत ही माहिती थोडी जरी इन्फॉर्मेशन माहिती चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आता ते बारा जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती नक्की शेअर करा. चला तर मग आता लाडक्या ताईंनो मग आता भेटूया पुढच्या बारा जिल्ह्यामध्ये. बघा म्हणजेच की पुढच्या अपडेटमध्ये ते बारा जिल्हे कोणते असणार बघणारच आहोत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.